मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, आशा स्वयंसेविकांकरता ठाणे पदयात्रेतून आली मोठी बातमी. नेमकी कोणती मोठी बातमी आलेली आहे ते जाणून घेण्याकरता आपल्या व्हिडिओला शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, राज्य शासनाचे आपल्या विविध मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी ठाणे आणि नाशिक जिल्ह्यातील आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांनी शहापूर ते मंत्रालय असा पदयात्रा मोर्चा बुधवारपासून काढला आहे. हा मोर्चा गुरुवारी दुपारच्या सुमारास भिवंडीत पोहोचला असता त्यातील पंचवीस ते तीस महिलांना उष्माघाताचा त्रास झाल्याची माहिती समोर आली आहे. या महिलांवर भिवंडीतील शासकीय रुग्णालयात उपचार सुरू आहे. राज्य शासनाच्या सार्वजनिक आरोग्य विभागात राष्ट्रीय आरोग्य अभियानांतर्गत सुमारे चौऱ्याऐंशी हजार आशा स्वयंसेविका आणि चार हजार गटप्रवर्तक कर्मचारी दोन हजार पाच सालापासून काम करत आहे. आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक ग्रामीण, आदिवासी तसेच महापालिका क्षेत्रातील सर्वसामान्य जनतेला आरोग्याबाबत सेवा देण्याचे महत्त्वाचे काम करतात. एक नोव्हेंबर दोन हजार तेवीस रोजी आरोग्य मंत्र्यांनी गटप्रवर्तकांना दहा हजार रुपये, आशा स्वयंसेविकांना सात हजार आणि दोन हजार रुपये दिवाळी भाऊबीज भेट देण्याचे जाहीर केले. तसेच त्याबाबतचे शासकीय आदेश विनाविलंब काढण्याचे आश्वासन दिले होते. परंतु तीन महिन्याचा कालावधी उलटून सुद्धा मानधन वाढीचा शासकीय आदेश अद्यापपर्यंत निर्गमित करण्यात आलेला नाही. यासाठी राज्यातील आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांनी बारा जानेवारीपासून बेमुदत संप पुकारलेला आहे. या संपाला तीन आठवडे होऊन सुद्धा राज्य शासनाने आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक कर्मचाऱ्यांच्या संपाची दखल घेतलेली नाही. परिणामी ठाणे आणि नाशिक जिल्ह्यातील आशा स्वयंसेविकांनी व गटप्रवर्तकांनी शहापूर ते मंत्रालयापर्यंत पदयात्रा मोर्चा बुधवारपासून काढला आहे. या मोर्चात पाचशे ते सहाशे आशा स्वयंसेविका सहभागी झाल्या आहेत. हा मोर्चा गुरुवारी दुपारी भिवंडीत आला असता मोर्चामधील पंचवीस ते तीस महिलांना उष्माघाताचा त्रास झाल्याचे समोर आले आहे. या महिलांना भिवंडीतील शासकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले आहे. या महिलांची प्रकृती स्थिर असल्याची माहिती महाराष्ट्र राज्य गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविका संघामार्फत देण्यात आलेली आहे. मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन त्यांच्यासमोर प्रश्नांचे गाऱ्हाणे मांडणारे आणि स्वयंसेविका आणि गटप्रवर्तकांचा हा पदयात्रा मोर्चा शुक्रवारी दुपारी एक वाजता ठाणे जिल्हा जिल्हाधिकारी कार्यालयावर पोहोचणार आहे. यावेळी मोर्चामध्ये सहभागी असलेल्या आशा स्वयंसेविका आणि गटप्रवर्तक मुख्यमंत्र्यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेणार असून आपले प्रश्न त्यांच्यासमोर मांडणार आहे, अशी माहिती महाराष्ट्र राज्य गटप्रवर्तक व आशा स्वयंसेविका संघाचे अध्यक्ष एम पाटील यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे दिली आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.